सुराज्य निर्माण सेनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अमर एकाड यांच्या नेतृत्वाखाली इंदापूर आगार प्रमुख हनुमंत गोसावी यांच्या विरोधात हर्षल ठोसरे यांनी मानसिक त्रास व शारीरिक त्रासाला कंटाळून उपोषण धरले आहे. त्यांस चौथ्या दिवशी आकाश पवार यांनी भेट देऊन तब्येतीची विचारपूस उपोषण धरले आहे. त्यांस चौथ्या दिवशी आकाश पवार यांनी भेट देऊन तब्येतीची विचारपूस केली व ते पुढे म्हणाले की.
यांनी एक अ, तीन दिवस झालं आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांना आगार व्यवस्थापक गोसावी साहेब यांच्याकडून मानसिक त्रास आणि शारीरिक छळ होतोय आणि बायकाच्या म्हणजे एक समोर आलाय, याचा अर्थ असा की अनेक असे अनेक चालक वाहक आहेत की त्यांना असा त्रास होतोय. आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना एक विनंती करतोय, जर येत्या दोन दिवसामध्ये चौकशी समिती स्थापन नाही केली तर त्यांना आम्ही ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन करू, तीव्र आंदोलन करू, इष्ट्या बंद करू, या माध्यमातून सांगतोय. मी काल रात्री त्यांना फोन केला होता, त्यांनी फोनचं उत्तर न देता फोन कट केला. आजही त्यांनी बैठकीला यांना बोलवलं होतं, परंतु बैठकीला ते जाऊ शकत नाही, कारण त्यांची परिस्थिती अतिशय खालावलेली आहे. त्यामुळं माझी विनंती आहे की तातडीनं या मागणीचा उच्चस्तरीय समिती स्थापन करावी, चौकशी समिती स्थापन करावी, सत्य काय ते बाहेर यावं, एवढी या ठिकाणी विनंती करतो. या ठिकाणी.